हॅलो विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. तुम्ही आता पाचवीच्या वर्गामध्ये आला आहात, तर तुम्हा सर्वांचं या पाचवीच्या वर्गामध्ये मनपूर्वक स्वागत आहे. Welcome to fifth class. कारण आतापर्यंत तुम्ही चौथीला होतात, आता तुम्ही पाचवीला आलात, तर पाचवीचा आपण गणित शिकणार आहोत. पाचवीचा आपण गणित शिकणार आहोत आणि गणितामध्ये आपला जो पहिला धडा आहे तो रोमन संख्याचिन्हे आहे. तर मित्रांनो, आपल्याला रोमन संख्याचिन्हे हा धडा या ठिकाणी शिकायचा आहे. तर आपण या धड्याला आता सुरुवात करणार आहोत. तर काय काय असतं रोमन संख्या चिन्हामध्ये, ह्या सगळ्या गोष्टी आपण समजून घेणार आहोत. मित्रांनो, आपण मराठीमध्ये जर पाहिलं तर मराठीमध्ये अ, त्यानंतर आ, तर ज्ञपर्यंत ही काय असतात, अक्षरे असतात. आपण जर आपल्या देवनागरी लिपीमध्ये पाहिलं तर 1, 2, 3, 4 ही काय असतात, अक्षरे असतात. तसंच रोमन संख्या चिन्हामध्ये सुद्धा काही अक्षरं असतात. मग ती कोणकोणती अक्षरं असतात ते आपण समजून घेऊया. बघा, त्या ठिकाणी ही अक्षरं असतात, जसं की पहिलं अक्षर तिथं असतं आय, त्यानंतर असतं व्ही, त्यानंतर असतं एक्स, I V x. आणखी सुद्धा पुढची अक्षरं असतात, पण आपण आधी I V x समजून घेऊ आणि नंतर मग पुढच्या अक्षराकडे जाऊ. बघा, आय म्हणजे काय, तर आय म्हणजे 1, आय म्हणजे 1. व्ही, व्ही म्हणजे काय, तर व्ही म्हणजे 5 आणि एक्स म्हणजे 10. तर मित्रांनो, आपण तुमच्या लक्षात आलं ठेवा, I, I म्हणलं की 1, व्ही, व्ही म्हणलं की 5 आणि एक्स, एक्स म्हटलं की 10. मित्रांनो, आपण हा जो आय आहे ना, आय तो एका पुढं एक असं 3 वेळा लिहू शकतो. जसं बघा, या ठिकाणी मी लिहितो आय. हा आय म्हणजे काय, आता दोनदा आपण आय लिहिला, हा आय एकदा आणि I I एकदा. त्यानंतर आय हा आपण 3 वेळा लिहू शकतो. आय पुढे आय आपण हा 3 वेळा लिहू शकतो. मग हा आय म्हणजे काय, तर आय म्हणजे 1. आय 2 वेळा लिहिला म्हणजे काय झालं, I I 2 आणि आय 3 वेळा लिहिला म्हणजे काय झालं, 3. आता मित्रांनो, आपल्याला पुढे 4 लिहिण्यासाठी काय करायला पाहिजे सांगतो. तर 4 साठी आपल्याला हा जो 5 आहे त्या 5च्या मागे 1 लावायचा, म्हणजे 5 मधून 1 वजा करायचा. मग आपण काय करणार, व्ही आणि व्हीच्या मागे आपण आय लावणार. मग I V, I V म्हणजे किती होतात, तर I V म्हणजे होतात 4. 5 साठी तर आपल्याकडं ऑलरेडी दिलेलंच आहे. 5 साठी आपल्याकडं काय आहे, तर 5 साठी आपल्याकडं आहे व्ही. मग आपण या ठिकाणी 5 लिहू शकतो व्ही ने.
आता जसं मागं गेलो आपण, एखाद्या व्हीच्या मागे जर आय लिहिला तो लपला तर तो एक कमी होतो, पण व्हीच्या पुढे जर आपण आय लिहिला, आपण व्ही लिहिला आणि व्हीच्या पुढे आय लिहिला तर तो त्यामध्ये बेरीज होते. हा 5 आणि हा 1, 5 आणि 1 मिळून या ठिकाणी 6 होतात. त्यानंतर आपण व्हीच्या पुढे आणखी हा एक आय लिहिला, 6 झाले, आणखी एक आय लिहिला तर या ठिकाणी काय होणार, 7 होणार. त्यानंतर आपण व्हीच्या पुढे आणखी एक 1 2 आणि 3 आय लिहिले तर त्या ठिकाणी ते होणार 8. जसं मित्रांनो आपण त्या ठिकाणी 8 पर्यंत बघितलं, 9 लिहिण्यासाठी जसं आपण 4 लिहिलं होतं, व्हीच्या मागे एक लपवला म्हणजे व्ही मधून 1 गेला, तसंच या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे तर एक्सच्या मागे आय लपवायचा आहे. काय करायचं आहे, एक्सच्या मागे आय लपवायचा आहे. आणि आपण जर एक्सच्या मागे आय लपवला म्हणजे 10 मधून 1 गेला, 10तून 1 गेला, मग राहिले किती तर 9. आणि मित्रांनो 10 तर तुम्हाला माहीतच आहे, एक्स म्हणजे 10, ते 10. तर मित्रांनो 1 ते 10 पर्यंतचे अंक तुमच्या समोर लिहिलेले आहेत, तुम्ही हे लिहून घ्या, 1 ते 10 पर्यंत लिहून घ्या. आणि पुढचं 11 ते 20 इतकं सोपं आहे की तुम्ही म्हणाल सर इतकं कसं काय सोपं आहे हे. 11 ते 20 खूपच खूपच सोपं आहे. 1 ते 10 हे अंक तुम्ही लिहा आणि लिहिल्यानंतर आता आपण बघूया पुढच्या पानावर. बघा या ठिकाणी तुम्हाला 1 ते 10 मी पुन्हा एकदा लिहून दाखवतो. बघा हा आय म्हणजे 1, त्यानंतर 2दा आय म्हणजे 2, 3दा आय म्हणजे 3, त्यानंतर आयच्या पुढे व्ही लिहिला म्हणजे हे झाले 4, त्यानंतर व्ही हा झाला 5, त्यानंतर व्ही आय हा झाला 6, त्यानंतर व्ही I I हा झाला 7, व्ही I I आणि आय हा झाला 8, त्यानंतर I x हा झाला 9 आणि हे झाले 10. तर मित्रांनो आता तुम्हाला 11 लिहायचे असतील तर 11 लिहिणं खूप सोपं आहे. फक्त ह्या आयच्या पूर्वी इथं एक्स लिहायचा, एक्स आय झाले 11, 10 आणि 1 11. त्यानंतर एक्सच्या पुढे I I किती झाले 12, त्यानंतर एक्सच्या पुढे 3 म्हणजे 10 आणि 3 13, त्यानंतर एक्सच्या पुढे 4, 10 आणि 4 किती झाले हो 14, त्यानंतर एक्सच्या पुढे 5 15, एक्सच्या पुढे 6 हे झाले 16, एक्सच्या पुढे 7 हे झाले 17, एक्सच्या पुढे 8 हे 18, एक्सच्या पुढे 9 19 आणि एक्सच्या पुढे एक्स म्हणजे 10, एक्स आणि एक्स 10 आणि 10 20. तर अशा पद्धतीने आपण 1 पासून म्हणजे 1 पासून ते 20 पर्यंत कशा पद्धतीने लिहायचं ते आपण या ठिकाणी बघितलं आहे. आता आपण एक्सरसाइज सोडवायला सुरुवात करू शकतो.
बघा या ठिकाणी आपण आता उदाहरण संग्रह 1 कडे जाऊया. बघा 1 ते 20 पर्यंत पहिला प्रश्न जो आहे 1 ते 20 पर्यंत रोमन संख्या चिन्ह वापरून लिहा, तो प्रश्न मी तुम्हाला सांगितलाय. 1 ते 20 मी लिहून दिलं. आता या ठिकाणी आपण याचे उत्तर लिहूयात. इथे बघा व्ही, व्ही म्हणजे काय असतं, तर व्ही म्हणजे आहे 5. त्यानंतर व्ही आय आहे 5 6 7, हे आहे 7. त्यानंतर एक्स, एक्स म्हणजे काय 10. त्यानंतर एक्स I I I म्हणजे किती, तर या ठिकाणी 13. त्यानंतर एक्स I V, x म्हणजे 10 आणि हे पुढचे 4 म्हणजे हे झाले 14. त्यानंतर इथे बघा 10 5 15 आणि 1 16 म्हणजे हे झाले 16. त्यानंतर एक्सच्या पुढे 8 म्हणजे 10 आणि 8 18, या ठिकाणी 18. आणि हे एक्सच्या मागे 1 लपलाय म्हणजे वजा होतो म्हणजे या ठिकाणी 9. तर अशा पद्धतीने आपण दुसरा प्रश्न या ठिकाणी सोडवलेला आहे. तुम्ही सुद्धा हे उत्तर सोडू शकता. त्यानंतर पुढे जाऊया. बघा या ठिकाणी सांगितलं की रोमन संख्या चिन्हात लिहा. आपण रोमनमध्ये लिहूया. बघा या ठिकाणी 9, 9 म्हणजे काय, तर या ठिकाणी 10च्या मागे आय लपलेला, I x म्हणजे किती 9. दुसरा आहे 2, 2 अगदी सोपं तुम्हाला सगळ्यांना येतं. 17, 17 मध्ये काय एक्स, त्यानंतर व्ही, 10 आणि 5 15, 16 आणि 17. 4 आय आणि व्ही, व्हीच्या मागे आय लपला म्हणजे किती झाले, 5 मधून 1 गेला 4 राहिले. 11 एक्सच्या पुढे I, x म्हणजे 10, पुढे 1 लावला, बेरीज झाली 10 आणि 1 11. 18 साठी एक्स घेतला 10 झाले, व्ही घेतला 15, त्यानंतर हा 16, हे 17 आणि हे 18. अशा पद्धतीने आपण 18 पर्यंत लिहिलं आहे. आपला चौथा प्रश्न सुद्धा या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी सांगितलं आहे पुढील आंतरराष्ट्रीय अंकातील प्रत्येक संख्या रोमन संख्या चिन्हात लिहिलेली आहे. रोमन संख्या चिन्ह वापरून लिहिलेली संख्या बरोबर असेल तर अशी टिक करा आणि चूक असेल तर अशी टिक करा. बघूयात हे 4, 4 असे लिहितात का रोमनमध्ये? नाही, मग हे चूक. 4 कसे लिहितात ते पण सांगतो, I V. हे 6 बरोबर. 8 असे लिहितात का एक्सच्या मागे? नाही, हे चूक आहे. मला असं गोल करायचं नाही, फक्त चूक लिहायचंय. आणि 8 कसे लिहितात ते सांगूया, व्ही I I आणि आय. त्यानंतर हे 16 आहेत का? हो आहेत. बरं 15 असे लिहितात का? नाही लिहित. कसे लिहितात 15? मग एक्सच्या पुढे व्ही लिहिलं तर ते 15 होतात. तर अशा पद्धतीनं बघा या ठिकाणी पुढचा प्रश्न आणखी आपल्या समोर आहे, तिसरा प्रश्न, चौकटी भरा. मित्रांनो या ठिकाणी व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असे व्हिडिओ या वर्षभरामध्ये मिळत राहतील. या ठिकाणी 3 आहे, रोमन संख्येत लिहायचंय 1 2 आणि 3. हे किती आहेत? तर हे आहे 8, याला आपण असं लिहूया 8. त्यानंतर हे किती 6, तर व्ही आय हे झाले 6. 12 आहेत हे 10 11 आणि 12, तर आपण 12 लिहू. इथे 15 दिलेत तर एक्सच्या पुढे 5 लिहूया आणि हे आहेत 19.
19, कोणी 19 म्हणतं तर 19 म्हणतं, तुमच्या शाळेत जे सांगितलं. तर या ठिकाणी बघा तिसरा प्रश्न आपला संपलेला आहे. आपण आणखी पुढे या ठिकाणी बघूयात आहे का नाही. तर अशा पद्धतीने या ठिकाणी आपण पूर्ण एक्सरसाइज जी आहे ती संपवली आहे. मित्रांनो नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर काय होईल तर जसं मी पुढचे व्हिडिओ टाकत राहील प्रत्येक एक्सरसाइजचे तर तुम्हाला मिळत राहतील आणि तुम्हाला ते लिहायला सोपं होणार आहे. मित्रांनो अशा पद्धतीने या ठिकाणी आपण हा व्हिडिओ संपूयात आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.